परभणी शहरातून नॅशनल महामार्ग जातो एकसष्ट नंबरचा आणि ह्या उड्डाण पुलावरून तो एकीकडं एक लातूरकड जातो एकीकडं नांदेडकड जातो या उड्डाण पुलाची अवस्था म्हणजे एखाद्या उखंड्याप्रमाणे झालेली आहे तुम्ही बघू शकता इकडं पलीकडं ते पायपायी जायचा प्लॅटफॉर्म होता ते खोदून ठेवला इथं सगळे खड्डे पडलेले आहेत इकडच्या साईडनं वाहनाची वाहनाच्या रांगा लागलेल्या आहेत असं असताना इथल्या पुढाऱ्यांना याबाबत काही घेणं देणं नाही इथले अधिकारी चोर चोर मावस भाऊ अर्धा अर्ध वाटून खाऊ अशा पद्धतीने हिस्सेदारी करतात इथं होणाऱ्या अपघातानं अनेक लोकांची संसार उद्ध्वस्त झालेली आहेत अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत तरी सुद्धा इथल्याला काही घेणं देणं नाही अधिकाऱ्यांनी आणि ने या नेते मंडळींनी या उडाम पुलावर तात्काळ जर तोडगा नाही काढला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही